नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 1 एप्रिल रोजीचा धुळेचा गाय बाजार दाखवतोय. आता या बाजारामध्ये शेतकऱ्याच्या पण गाय आलेले असतात आणि काही व्यापारी वगैरेंचे पण गाय वगैरे आलेले असतात इथं. आजचा व्हिडिओ आला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा जो बाजार आहे मित्रांनो, काही जास्त मोठा बाजार भरत नाही, छोटा बाजार भरतो. तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. आता शेतकऱ्याच्या गाई जर आलेल्या राहिल्या बाजारामध्ये तर ते आपण तुम्हाला नक्की दाखवणार आहोत. तर चला मग तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवतो. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघा तुम्ही. आता तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. काही शेतकऱ्याच्या गाई वगैरे राहिल्या त्या आपण तुम्हाला दाखवणार आहोत. व्यापाऱ्यांच्या पण गाई दाखवणार आहोत. हे बघा, गाई वगैरे आहेत बाजारामध्ये आलेल्या. कोणा काय किंमत आहे गाईंच्या? किंमत किती गाईंची?
जोड्याची का?
हां,
जोड्याची 85.
जोड्याचे 85. किती महिन्याच्या जनलेल्या या?
ही 1.5 महिन्याची जनलेली, एक महिन्याची झालेली.
हे इकडची 1 महिन्याची जनलेली आहे, तिकडची 1.5 महिन्याची जनलेली आहे. कुठले तुम्ही?
आम्ही चाळीसगाव.
व्यापार आहे का आपला?
हा, व्यापार.
तर बघा मित्रांनो, व्यापारी एक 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 महिन्याची एक जनलेली, एक 1.5 महिन्याची जनलेली आहे. आता गाई बघा तुम्ही, किती दूध आहे गाईंना?
हिला 6-6 आहे, 12 लिटर दोन्ही टाइम आहे. हिला 14 लिटर.
दूध हिला 14 लिटर आहे, हिला 6-6 लिटर आहे. बरोबर. काय नाव आपलं?
वैभव राजे भोसले.
नंबर बोला बरं तुमचा.
9527650081.
व्यापार आहे आपला, नेहमी गाय असतात आपल्याकडे.
हा, व्यापार.
चालेल बरं. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण दोघी गायींची किमती वगैरे सांगितलेली आहे. जर कोणाला गाय खरेदी करायची असेल भाऊशी संपर्क करायला विसरू नका. आता बघा इकडं पण गाय आलेली आहे. आता कसं आहे, शेतकऱ्याच्या गाई राहिल्या त्या तुम्हाला आपण 100% दाखवणार आहोत. आता इकडे व्यापारी संजय पाटील यांच्याकडे गाय आलेले आहे. दोन आणले का? इकडे खायला ओढा बरं. आता बोरकुड मांडळचे व्यापारी नेहमी गाय आणत असतात, खात्रीच्या गाय असतात त्यांच्याकडे. बरेचसे शेतकरी मंडळी आपले व्हिडिओ पाहून नेहमी त्यांच्याकडून गाय खरेदी करत असतात. ही गाभण आहे का?
त्यांनी ती ही गाभण आहे.
ही पण जनलेली नाही, ही गाभण आहे. तर बघा मित्रांनो, इकडची गाभण आहे, ही जनलेली. हिला दूध किती आहे?
3.5 आहे.
3 साडे, एका टायमाला 3 3.5.
एका टायमाला 3.5 आहे.
पहिल्यामध्ये काही.
पहिल्या मध्ये.
आता बघा मित्रांनो, तुम्ही नेहमी गावरान गाई देशी गाईसाठी मला कमेंट्स करत असतात. आता तुम्हाला घरासाठी लागत असेल तरी गाय तुमच्यासाठी 3 3.5 लिटर दूध आहे. आणि किंमत काय याची?
हिची ही सांगायची 35 आहे.
हां, सांगायला 35 आहे, व्यवहारात कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल ना.
आणि तिकडची किती आहे?
ही सांगायची 45.
तिचे सांगायचे 45 आहे. बरं घ्या बरं अशा ओढात बरं. आता तुम्ही नेहमी कमेंट्स करत असतात की तुम्ही गावरान गाई दाखवा, देशी गाई. आता कसं मित्रांनो, थोडी ती गावरानमध्ये तुम्हाला घ्यायचे असतील तर संपर्क करून घ्या. 3.5 लिटर त्या गाईला दूध आहे, म्हणजे थोडी गीरमध्ये आहे ती, क्रॉसमध्ये आहे. तुमचा नंबर बोला बरं.
8407 98 03 23.
बरं बरं. हिला किती दिवस बोलले तुम्ही बाकी?
हिला फक्त 8 दिवस बाकी आहेत.
काही मागितलं का हिला? किती मागत आहे?
मागे राहा तिला 35-36 मागू राहिला.
हिला 35-36ला मागत आहे का? आपल्या अपेक्षा काय किती?
देऊ टाका 41 42.
41-42ला आपल्याला द्यायची. तर बघा, आपण तुम्हाला गाई पूर्ण माहिती दिलेली, गाईची नंबर पण दिलेला आहे. बोरकुड मांडळचे व्यापारी नेहमी गाय आणत असतात. जर कोणाला गाय खरेदी करायची असल्यास संपर्क नक्की करा. तर बघा मित्रांनो, आता कुठले आहे तुम्ही?
चीज केलं.
चिचखेड्याचे आहे का?
हा, बरं बरं बरं, नाही बरं दिला.
काही व्यापार आहे का आपला?
हा,
व्यापार आहे का? हिला या गायला किती दूध आहे?
हिला 11 लिटर चीक आहे अजून.
11 लिटर चीक आहे. काय किंमत आहे गायची?
55,000.
55,000. ही गाय हिचे 5,000.
65,000 रुपये.
हिला किती?
हिचं हिला 10 लिटर चीक चालू आहे आता.
हिला 10 लिटर चीक चालू आहे. किती वेताची आहे तिला?
दुसऱ्या दुसऱ्या देत त्या.
दुसऱ्या दुसऱ्या नाही का? बरं बरं. हिला
या तर आज सकाळी जनली 7:30 वाजता.
हे सकाळीच जनलेली आहे का? बरं बरं.
हा,
काय किंमत वगैरे या गायची?
हिची 75,000 रुपये.
75,000 रुपये का? आणि या गायला किती दूध आहे?
हिला पण चीकच आहे. हिला आता ना 11 लिटर चीक आहे.
असं आहे का?
हा,
त्याचा काय भाव सांगायचा?
65,000.
65,000. तर बघा मित्रांनो, तुम्हाला गायची किंमत वगैरे सांगितलेली. तर चिकावरच्या गाई जर कोणाला खरेदी करायचं असेल, कुठली खरेदी राहते आपली? कुठली खरेदी राहते? खरेदी कुठली राहते?
कोपरगाव.
कोपरगावकडची राहते का?
लोणी.
बरं बरं. नंबर आहे का तुमच्याकडं?
मग 9834181327.
बोला. नेहमी गाय आपल्याकडे राहता का? बरं. तर बघा, आपण तुम्हाला गाय दाखवलेली आहे, तुम्हाला कास वगैरे दाखवतो. हे बघा, गाय वगैरे बघून घ्या तुम्ही. ही चालू ओली झालेली आहे, आता जार पडतोय तिचा, बघून घ्या तुम्ही. आता पुढं काही व्यापाऱ्यांच्या गाय आलेल्या आहे, त्या गाई सुद्धा आपण दाखवतो. आता बघा, इथं काही एवढ्या शेतकऱ्याच्या गाई आलेल्या नाही, ते वरती व्यापारी त्यांच्या गाई. आता इकडे जे आहेत मित्रांनो, या व्यापाऱ्यांच्या गाई त्या पण तुम्हाला आपण दाखवून देतो. हे बघा गाई बघा तुम्ही. हा भाऊ,
पैसा व्हिडिओ काय
आता ही गाय बघा तुम्ही. हे बघा कास बघा गाईचा तुम्ही, काय जबरदस्त कास आहे.
कालच चाललेले चिकच आहे, पोटाखाली वासरी आहे,
बरोबर. चिकावरती हे पोटाखाली वासरी आहे का?
वरती 14 लिटर चिक आहे त्याला.
14 लिटर चिक चालू आहे का? बरोबर.
दादा फक्त साधा दे बरं का दादा साधा दे, दुसऱ्या वेळा दे.
फक्त दाताला साधा ती दुसऱ्या वेताला ब्रँड आहे, बरोबर.
वस्तू की डायरेक्ट ब्रँड आहे, ब्रँड. हा, डायरेक्ट मांडी वळून खाली बसायचं डायरेक्ट.
हे बघा मित्रांनो, काच वगैरे बघून घ्या तुम्ही, जबरदस्त.
10 वर्ष बदलवायचं काम नाही डायरेक्ट.
बरोबर बरोबर. काय भाव सांगायचा भाऊ हिचा?
हा, अहो काय 75,000 सांगितलं, होऊन जाईल व्यवहारामध्ये काय.
भाव किती हिचा? 75 सांगायला आहे का? व्यवहारात कमी जास्त होईल. नंबर बोला भाऊ तुमचा.
आपला 9834557422 हा आपला नंबर आहे. गाई लागल्या तर कॉल करा, भेटून जातील घरी पण.
बरोबर. तर बघा मित्रांनो, टॉपच्या माल आणतो आपण, बरोबर.
आपण डायरेक्ट टॉपचा माल आणतो दादा.
हे बघा टॉपच्या गाय आणलेली आहे.
हा.
आता या भाऊंकडे पण गाई, ही पण बघा गाभण आहे काही. आता ही पण बघा मित्रांनो, गाय बघा ही सुद्धा.
एवढा हप्ता घेईल दुसऱ्या वेताला आहे.
एक आठवडा घेणार आहे काही? बरं,
पॉवरफुल दुधाचे काय 20-22 दूध दिल दादा काय.
20+ दूध देणार आहे का?
हा हा, गरीब,
एकदम गरीब आहे. तर बघा
एकदम गरीब. कुठे नाव ठेवायला लागा नाही.
काय सांगायचे किती हिचे?
जे सांगायचे 81,000 रुपये.
सांगायला 81,000 रुपये, व्यवहारात कमी जास्त होईल.
व्यवहारात कमी जास्त होईल.
गाय बघा तुम्ही,
एक नंबर काय अजून अर्धा दिवस दिन चॅनलला 22 होत. ते काय जणेल, आज तिसरा दिवस आहे.
हे पण तिसरा दिवस आहे.
आज तिसरा दिवस येईल.
दूध किती येईल आता?
आता ठीक आहे, 5 ठीक आहे. 10-11 10-11 लिटर ठीक आहे.
दोघं टायमाचं 10-11 लिटर चालू आहे का?
एका टायमाला 5-5.5 दिवस राहील.
एका टायमाला 5-5.5 देऊ राहिले.
आज तिसरा दिवस आहे.
आज तिसरा दिवस आहे, बरोबर. याची किती सांगायला?
तिचे सांगायचे 55,000 रुपये. 55.
55, बरोबर. तर बघा शेतकरी बांधवांनो, याचे 55,000 रुपये सांगायची किंमत आहे. 5-5.5 एका टायमाला चीक चालू आहे, कच्चं दूध आहे अजून. जर कोणाला खरेदी करायचं असेल आपण तो भाऊचा नंबर देतोय तुम्हाला. भाऊ नंबर बोला तुमचा.
मोबाईल नंबर 9960148151.
बरोबर. तर गाय बघा तुम्ही, सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त 100% होणार आहे. जर कोणाला गाय खरेदी करायची असेल संपर्क करा. हे भाऊ
गॅरंटी देऊ आपण, काही टेन्शन नाही.
गॅरंटी राहते का?
हो.
बरोबर. आता इकडे बघा मित्रांनो, हे देवीदास चव्हाण यांच्या गाई आहे. हे बघा, हे बघा दही गाय सुद्धा बघा तुम्ही, जबरदस्त क्वालिटीची गाय आलेली बाजारामध्ये. एकच नंबरची गाय आहे. हाईट वगैरे बघा तुम्ही गायची.
लगेच घाबरते गॅरंटी टाकी. वीस वीस आणि 10 10 वीस.
थोडा बिवडा बनवून उद्या.
ये ये नाही, गाय म्हणजे काय
गाभण आहे का जनलेली? गाभण आहे अजून. अरे वा.
काढा काढा शूटिंग काढा. आता आता तोंड कर.
हे बघा मित्रांनो, गाय बघा तुम्ही.
बोला काय
काय किंमत वगैरे या गायची?
काय त्यांचं आहे ना 85,000.
85 सांगायला. कशी चालाल दुधाला?
चालेल ना, 14-15 14-15.
एका टायमाला 14-15 लिटर. बरोबर. गाय बघा मित्रांनो तुम्ही, एकच नंबरची क्वालिटीची गाय आणलेली आहे.
यामा ताकद आहे, दूध काढाने तोडली जाय वस्तू पारखी सर. ज्याला वरील पारख
बरोबर.
हा
सोड रे, नाही सोड.
होईना खरंच तोडली. सोनं आहे ते सोनं,
देकड देकड काही
बिनडागी सोनं आहे ते बिनडागी.
अहो असा माल आहे, एकदम लाईट माल आहे.
हे बघा, ही पण चार दात, ही पण का पण.
चारच दात आहे. काही बी गाभण आहे.
ही बी गाभण आहे.
बरोबर. आता ही गाय बघून घ्या मित्रांनो तुम्ही, काय जबरदस्त गाय आणलेली आहे. देवा,
हिला टाका बाबा. हे चार दात.
ही चार दात मध्ये.
इथून सोड.
द्या आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला, तुमचा नंबर.
बोरवीरचे.
9284279704.
नेहमी आपल्याकडे 12 महिने काय मिळतील.
हा
12ही महिने 24 तास स्टॉक राहतो.
बरोबर बरोबर. तर बघा शेतकरी बांधवांनो, आता ही गाय बघा तुम्ही. जर तुम्हाला गाय खरेदी करायचा संपर्क करा.
घरी सुद्धा काही असतात.
घरी सुद्धा त्यांच्याकडे गाय नेहमी 12 महिने अवेलेबल असतात, 24 तास. एवढी जबरदस्त गाय आणलेली आहे बाजारामध्ये त्यांनी.